नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये अधिकातील सं अधिकारी संवर्गातील पदासाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. वेतन तुम्ही बघू शकता, ग्रुप बीचा जो पे स्केल असतो त्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळत आहे, ज्यामध्ये तुमचा पे स्केल नऊ तीनशे ते चौतीस आठशे हा राहणार आहे. कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे एक चांगली संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. आज आपण या भरतीबाबतचा डिटेलमध्ये अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. All India Institute of Medical Sciences New Delhi यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे आणि जे काय एम्स आहेत ऑल ओव्हर इंडिया त्यासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. त्यामुळे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा नागपूर या ठिकाणी जे एम्स आहे त्या ठिकाणी नोकरीची संधी मिळू शकते. बघा त्यांनी काय म्हणलं आहे तर online application invite for nursing officer. Nursing officer या पदासाठी कॉमन एलिजिबिलिटी टेस्ट होणार आहे, ज्यामार्फत तुमचं या ठिकाणी मित्रांनो जे सिलेक्शन आहे ते होईल. यामध्ये नर्सिंग ऑफिसर पदासाठी लेवल सेवनचा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये पे बँड टू तुम्हाला मिळत आहे नऊ तीनशे चौतीस आठशे आणि ज्यामध्ये ग्रेड पे हा सेहेचाळीसशे राहणार आहे. ग्रुप बीचा हा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सॅलरी चांगली आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. जागांची माहिती सध्या अवेलेबल नाही, मात्र ऑल ओव्हर इंडिया होत असल्यामुळे नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर असणार आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सांगितल्याप्रमाणे नागपूर या ठिकाणी सुद्धा एम्स आहे, ज्या ठिकाणी तुमचं जॉब लोकेशन राहू शकतं. पुढे आपण बघूया या ठिकाणी यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर बघा, इसेन्शियल क्वालिफिकेशन कोणतेही एक असेल, फर्स्ट किंवा दोन सेकंड पैकी तर तुम्ही अप्लाय करू शकता. फर्स्टमध्ये त्यांनी B S C honours nursing किंवा B S C nursing Indian Nursing Council किंवा त्या रिलेटेड केलेलं असेल तर अप्लाय करू शकता, किंवा त्यामध्ये सुद्धा B S C post B S C basic B S C नर्सिंगमध्ये झालेलं असेल आणि त्यानंतर रजिस्टर्ड असाल nurses and midwifery state nursing council तर तुम्हाला अर्ज करता येईल. हे नसेल पहिलं क्वालिफिकेशन तर दुसरं क्वालिफिकेशनमध्ये त्यांनी डिप्लोमा मागितला आहे general nursing midwifery from Indian Nursing Council, registration as nurses and midwife आणि दोन वर्षाचा एक्सपिरियन्स जर मिनिमम फिफ्टी बेडेड हॉस्पिटलमध्ये असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. थोडक्यात सांगायचं झालं तर पहिल्या क्वालिफिकेशनमध्ये त्यांनी ग्रॅज्युएशन मागितलं आहे, दुसऱ्यामध्ये त्यांनी या ठिकाणी डिप्लोमा मागितला आहे. डिप्लोमा असेल तर मात्र तुम्हाला दोन वर्षाचा या ठिकाणी एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे फिफ्टी बेडेड हॉस्पिटलमध्ये. यामध्ये पुढे आपण बघूया मित्रांनो, एज लिमिट कशा प्रकारे आहे. तर बघा, एज लिमिट सगळ्यांसाठी अठरा ते तीस वर्ष या ठिकाणी राहणार आहे. अर्थात हे एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी त्यांनी मेन्शन केलेलं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता रिलॅक्सेशन कशा प्रकारे आहे. तर तुम्हाला पाहता येईल या ठिकाणी एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, हँडिकॅप ओपनसाठी दहा वर्ष, हँडिकॅप ओबीसीला तेरा वर्ष, हँडिकॅप एस सी एस टीला पंधरा वर्ष आणि एक्स सर्व्हिसमॅनला जे काही फाईव्ह इयर्स रिलॅक्सेशन आहे ते सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करू शकाल. त्यानंतर बघा या ठिकाणी मित्रांनो एक्झामिनेशन तुमची कशा प्रकारे होणार आहे तर डिटेलमध्ये सिलेबस, पॅटर्न सगळ्या गोष्टी नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहेत. मी फक्त तुम्हाला शॉर्टमध्ये सांगत आहे, ज्यामध्ये दोन स्टेजेसमध्ये तुमचं सिलेक्शन होईल मित्रांनो, ज्यामध्ये पहिल्यांदा प्री एक्झाम असणार आहे, दुसऱ्यांदा मेन्स एक्झाम असणार आहे, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन होईल. यामध्ये सी बी टी फर्स्ट स्टेजची एक्झाम ही चौदा एप्रिल दोन हजार चोवीसला संडेला होईल अशा टेंटेटिव्ह डेट्स त्यांनी दिलेल्या आहे. तर मेन्स एक्झाम ही पाच मे दोन हजार चोवीसला संडेला होईल असंही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. हे टेंटेटिव्ह डेट्स आहेत ज्यानुसार तुम्ही प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सिलेबस पॅटर्न डिटेलमध्ये नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो एक्झामिनेशन फी बघा. एक निगेटिव्ह गोष्ट या भरतीची म्हणता येईल, ज्यामध्ये जनरल ओबीसीला तीन हजार रुपये फॉर्म फी आहे, S C S T candidate E W एसला चोवीसशे रुपये फॉर्म फी आहे, तर अपंगांना एक्झाम फी घेतलेली नाही आहे. विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही अर्ज करू शकता. मात्र इतरांना मात्र भरपूर फी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि जे काही AIIMSच्या रिक्रुटमेंट होत असतात मित्रांनो नर्सिंग ऑफिसर पदासाठी, त्यासाठी ही स्टँडर्ड फी ते घेत असतात. यामध्ये application fee once submitted shall not be refunded ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. Application fee of S C S T candidate who appear in examination will be refunded आपलं after the declaration of result. थोडक्यात जर तुम्ही S C S T candidate असाल तर सध्या फी भरू शकता, ती फी तुम्हाला रिफंड केली जाईल जर तुम्ही एक्झाममध्ये अपियर झाला तर. पुढे आपण बघूया मित्रांनो या ठिकाणी जनरल कंडिशन्समध्ये त्यांनी काय सांगितलं आहे. तर यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचा आहे AIIMS exam dot A C dot in या वेबसाईटवर, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. सव्वीस फेब्रुवारीपासून सुरुवात झालेली आहे, सतरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता संध्याकाळी पाचपर्यंत. डिटेलमध्ये नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला माहिती घेता येईल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. जर तुमचं क्वालिफिकेशन असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.